शिऊरजवळील फाळकेवाडी येथील शाळेजवळील ओढ्यामध्ये पावसाचे पाणी वाढल्याने मुलांना शाळेत येण्यास अडचण निर्माण झाली होती. यामुळे एका ग्रामस्थाने याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियाद्वारे शेअर केला. याच कारणावरून सरपंच पती गौतम अण्णा उतेकर यांनी फिर्यादीस माझी बदनामी का केली असे म्हणून मोबाईलवरून शिवीगाळ केली. या प्रकरणी फिर्यादी दत्तू फाळके यांनी जामखेड पोलीस स्टेशनला दिलेली फिर्यादीवरून शिऊरगावचे सरपंच पती गौतम अण्णा उतेकर यांच्या विरोधात जामखेड पोलीस स्टेशनला अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दरम्यान तक्रार देतावेळी फाळकेवाडी व बिंडावस्ती येथील दत्ता परमेश्वर फाळके, शांतीलाल सुखदेव फाळके, मच्छिंद्रदादा फाळके, दीपक दत्तू इंगवले, बाबू फाळके, विठ्ठल पंढरीनाथ चव्हाण, संतोष आरेकर, मंगेश भिकाजी आरेकर, नाना फाळके, भाऊ फाळके व नाना यादवराव देवकातेसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
मला सुद्धा त्याचा फोन झाल्यानंतर मला सुद्धा धमकीचा फोन आलेला आहे त्यांचा. मला सुद्धा सकाळी बघतो असं, मी मंगेश भिकाजी आरेकर, मला सुद्धा सकाळी फोन आलेला आहे त्यांचा रात्री आणि फुल नशेत होते ते ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस. गौतम अण्णा उतेकर यांचा फोन आला. फोनवर ती म्हणले सकाळ बघतो तुझा माज उतरतो, तुम्ही लय माजलीत, तुम्ही व्हिडिओ काढलाय, माझी बदनामी केली. बरं काम तर काहीच नाही केलं त्यांनी, पण आम्हाला वरून धमकी आहेत त्यांचे. हां, परत आज आमच्या गुन्हा दाखल करतात. असा अन्याय आमच्या आज इथून पुढं होऊ नये. आणि आमच्याकडे त्यांची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा आहे, ते काय बोललेत ती.
वरती NCC दाखल केल्यामुळं आज मी स्वतः पोलीस स्टेशनला येऊन आणि माझे गावकरी मित्रमंडळ समधी घेऊन मी बी स्वतः एक कंप्लेंट आज दाखल अर्ज दाखल केलेला आहे.
सभापती कशामुळे दाखल केली त्यांनी?
मी असे आबरू नुकसानीचा दावा त्यांनी माझ्यावर दाखल केला असल्यामुळं मग मी आज व्हिडिओच्या माध्यमातून मी पण आज एक पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
व्हिडिओ क्लिप व्हिडिओ क्लिप आहे ना तुझ्याकडे?
दाखवली इथं समजा.
व्हिडिओ क्लिप दाखवली.
फाळके, राहणार बिंदावस्ती. माझा मुलगा शाळेत जातो. माझा मुलगा इयत्ता तिसरीला आहे. तो खूप लहान आहे, त्याचं शरीर नाजूक आहे. त्याला आम्ही भरपूर पैसा घातला, त्याला 13 लाख रुपये घातले. मग आम्हाला दुःख वाटलं की बाबा कुठंतरी हे रस्ता नीट झाला पाहिजे, पाणी आलं. एक बाई पण वाहून चालली होती त्या दिवशी पाण्यात. मग असा व्हिडिओ व्हायरल केला आमच्या मालकांनी. मग काय झालं केला म्हणून की कारण की त्रास होतो म्हणून मग केला ना गावकऱ्यांना. नंतर मग त्यांनी त्यांच्यावर केस केली की बाबा तू बदनामी करतो आमची, अशी तशी, व्हिडिओ डिलीट कर. व्हिडिओ डिलीट केला. नंतर मग व्हिडिओ डिलीट केल्यावरती पण केस केली त्यांनी आमच्यावर. मग आज माझंही एक मत आहे, माझा नवरा आज घराच्या बाहेर असतो, मी एकटी घरी असते, माझे मुलं येतं दोन, रस्ता नाही आहे नीट, जाण्या येण्याची सोय होत नाही. आणि नंतर की बाबा माझ्या नवऱ्याच्या केसाला धक्का लागला तरी तो जबाबदार राहीन इथून पुढे.
कारण त्यांनी धमकीत दिलेली तशी की बाबा माज उतरतो उतेकर त्यांचं नाव, शिवूरचे आहेत ते. नंतर की बाबा रस्ताच नाही आमच्या गावात, की खूप महिला अशा पायी येतात जातात, काही तुम्ही सोय करा, रस्त्याची करा. बस येते तुमच्या शिवूरला येते, आमच्या इथं कुठं येते? आमच्या वाडीला पहिली येत होती, ती बंद केली. मग सरपंचाचं काम काय आहे? तुम्ही गाव चालवा ना, गावाचा माज उतरायचा नाही तुम्हाला, गाव चालवायचं आहे तुम्हाला. जनता गरीब आहे.